नमस्कार मित्रांनो, मी गणेश नरके तळेगाववरून बिझनेस बिलॉंग करतो. तर आपण आलो आहे इथं गणेगाव खालसामध्ये नवनाथ धुमाळ सरांकडे वांग्याच्या प्लॉटमध्ये. तर त्यांना आपण सनेज कंपनीचे काही प्रोडक्ट दिले ते, तर त्याच्यावरती त्यांना काय रिझल्ट आला आहे आपण त्यांच्याकडून ऐकून घेऊ. नमस्कार सर.
नमस्कार, मी नवनाथ धुमाळ. तर सरांनी मला आहे ना आपल्या कंपनीचं सुरुवातीला सॉईल केअर आणि सोनसन गार्ड दिलं, तर ते पाण्यातून सोडलं मी. आणि त्याच्यानंतर फवारणीसाठी त्यांनी मला आपल्या प्लॉटला कीड होती जास्त प्रमाणात, तर त्याच्यासाठी त्यांनी मला सनप्रोटेक्ट हे आळीसाठी औषध दिलं. तर सुरुवातीला माझं आहे ना एक एक कॅरेट मग एक कॅरेट मला माल फेकून द्यावा लागत होता, पण आता सध्याची परिस्थिती तशी नाही आहे. सध्या माझं एक एकरामध्ये मला एक तोड्याला 100 कॅरेट माल निघतो. मी रोज 25-30 कॅरेट तोडतो आणि 25-30 कॅरेट मागं माझं आहे ना 2 कॅरेट पण माल फेकला जात नाही. आणि बाकीचे पण टॉनिक दिले ते, टॉनिकचे तुम्हाला सरच सांगतील कोणते टॉनिक दिले ते. तर ते टॉनिकनी माझा प्लॉट एकदम हिरवागार आहे आणि फुलं बघा तुम्ही, फळांची शायनिंग बघा आणि मार्केटमध्ये सगळ्यांच्या आधी माझा माल खपतोय.
तर हे आपल्या कंपनीचे प्रोडक्ट वापरून तुम्ही समाधानी आहात का?
हो, समाधानी आहे आणि स्वस्त पण आहेत काही म्हणजे.
आणि म्हणजे बाकीच्या शेतकऱ्यांनी हे प्रोडक्ट वापरले पाहिजे का?
हो, वापरले पाहिजे, काहीच प्रॉब्लेम नाही, वापरायला काय हरकत नाही आहे. कारण की माझा पहिला याच्या आधी वांग्याचा प्लॉट होता, पण अक्षरशः मी वैतागलो होतो. 50 कॅरेट मागं मला 25 कॅरेट फेकून द्यायला लागायचे आणि 50च कॅरेट मार्केटला न्यायला लागायची. मग एक कीड आळी असायची, पण याच्यात शेंडी आळी नाही आहे किंवा कुठल्याच प्रकारची आळी नाही आहे. आणि प्लॉटची तुम्ही फुलंसुद्धा पहा, एकही फुल गळत नाही किंवा काहीच नाही आहे.
तर नमस्कार मित्रांनो, तर हे सनेज कंपनीचे इतके जबरदस्त प्रोडक्ट आहेत, तर हे प्रत्येक शेतकऱ्यांनी वापरले पाहिजे.